आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. या निमित्तानं रुग्णांना फळवाटप, होतकरू विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आलं, तर चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. एकनाथ शिंदेंच्या 60व्या वाढदिवसानिमित्त शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून होतकरू 15 विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांचा शालेय शिक्षणाचा खर्च उचलण्यात आला. तर येथील उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप करण्यात आलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळेंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवित लहान मुलांच्या हस्ते केक कापून मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
राबवण्याची मनोदय व्यक्त केलेला आहे दीपक भाईंनी आणि त्याप्रमाणे सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो आणि ते पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत अशा शुभेच्छा यावेळी शिवसैनिकांकडून देण्यात आल्या. यावेळी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे, अनारुजन लोबो, ॲडव्होकेट नीता सावंत, सुरेंद्र बांदेकर, शुभांगी सुकी, शर्वरी धारगळकर, सुधीर धुमे, गजानन नाटेकर, प्रेमानंद देसाई उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.